नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4300 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 12,000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 267 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 2614 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 5716 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 2686 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7205 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 823 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1207 क्विंटलची, किमान दर भेटले 7376 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.